एस एम आर के बीके महिला महाविद्यालयाच्या ह्युमन डेव्हलपमेंट विभागाने जागतिक कर्करोग दिनानिमित्त नामको हॉस्पिटल नाशिक येथे ई राईट या विषयावरती बालमहोत्सव आयोजित केला. कर्करोगग्रस्त मुलांना आहाराचे महत्त्व पटवून देण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. प्राचार्य डॉक्टर संध्या खेडेकर व समन्वयक आर्किटेक्ट संजय पाबरी यांच्या मार्गदर्शनाखाली विभाग प्रमुख प्राध्यापक संगीता काबळे, प्राध्यापक प्रियदर्शनी भागवत, प्राध्यापक श्रेया गोले यांच्या सहकार्याने यशस्वी कार्यक्रम झाला. नामको हॉस्पिटलचे सेक्रेटरी शशिकांत पारखे यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमात कर्करोगग्रस्त मुलांसह त्यांच्या पालकांचा सहभाग होता. नामको हॉस्पिटलचे डॉक्टर विशाखा जहागीरदार, डॉक्टर समीर तुळजापूरकर, डॉक्टर समीक्षा काशीद आदी मान्यवर उपस्थित होते. प्रसिद्ध जादूगार अभिजित कन्नडकर यांच्या सादरीकरणाने कार्यक्रमाला रंगत आली. विद्यार्थ्यांनी आहाराच्या महत्वावरती नाटिका सादर केली. प्रतीक्षा सोमवंशीने गिटारसह भावनिक गाणे सादर केले. समर्थ ग्रुपच्या विद्यार्थिनींनी विविध उपक्रम घेतले. तन्वी पालदे, अपेक्षा माळी, प्राजक्ता बुकाणे यांच्यावर नेतृत्वाखाली कॅनव्हास हँड पेंटिंग, कागदी फुले तयार करून प्रोत्साहनपर संदेश दिला. शेवटी शेवटी मुलांना ड्रायफ्रुट्स बास्केटचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैष्णवी सोनवणे हिने केले. तन्वी पालदे हिने प्रास्ताविक केले तर प्रतीक्षा माळी हिने आभार मानले. Eat right, stay bright and keep up the fight या संदेशाने कार्यक्रमाचा समारोप झाला. रोखठोक रणरागिणी न्यूज साठी संपादिका गायत्री लचके, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
खिडकी वाजली नुसती तरी धडपडून उठेल, घाबरून जाईल अंधारात रडत पिडत बसेल. खिडकी वाजली नुसती तरी धडपडून उठेल, घाबरून जाईल अंधारात रडत पिडत बसेल. म्हणून आलो, म्हणून आलो, आता काही घाबरायचं नाही. कुशीत घेऊन झोप मला म्हणजे काळजी नाही. एकटी एकटी घाबरलीस ना वाटलंच होतं आई, म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही. ना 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 ना. बरं झालं आला सोन्या, काही खोट नाही. खुशीत मस्त पिल्लू तेव्हा घाबरतेच रे आई. विचारांनी साऱ्या कसं गलबलायला होतं. अंधार असतो फार मोठं, पिल्लू असतं छोट. नाजूक नाजूक त्याचा जीव, नाजूक नाजूक मान. होईल का जसे तसे भविष्याचे जण. लहान आहेस तोवर निदान कुशीत घेता येईल. मोठा होशील, उडून जाशील तेव्हा काय होईल? कोण असशील, कुठे असशील, करशील काय तेव्हा? लहान होऊन कुशीमध्ये शिरशील काय तेव्हा? माझा आहेस अजून रे, माझ्या पाशी राहा. अंगाईच्या कुशीमध्ये छान स्वप्न पहा. मोठी होतात मुलं, मोठी होतात मुलं, आई मोठी होत नाही. मोठी होतात मुलं, आई मोठी होत नाही. कुशीत नसतं पिल्लू तेव्हा घाबरतेस रे आई.